आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अंबासनच्या शेतकऱ्याच्या वीज पेटीत आढळला विषारी जातीचा नाग. बागलाण तालुक्यातील अंबासन येथील सारदे शिवारातील शेतकरी विलास वामन कोर यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटारीच्या पेटीत विषारी नाग अडकल्याची घटना सोमवार दिनांक 29 रोजी रात्रीच्या सुमारास घडल्यामुळे परिसरातील सर्व शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मोसम खोऱ्यात रब्बी हंगामाची जोरदार तयारी सुरू असून मोठ्या प्रमाणात कांदा लागवड, गहू, हरभऱ्याला पाणी भरणे चालू आहे. नामपूर परिसरात शेतीला रात्री 11 वाजेपासून तर पहाटे 6 वाजेपर्यंत लाईटचा वेळ आहे. अशा अवस्थेत आपल्या पिकांना जीवदान देण्यासाठी शेतकरी बांधव दररोज रात्री 11 वाजे मोटर चालू करण्यासाठी आपल्या इलेक्ट्रिक मोटारच्या पेटीजवळ जातात. अशाच पद्धतीने अंबासन येथील शेतकरी विलास कोर सोमवारी 11 वाजता जेव्हा आपल्या मोटर चालू करण्यासाठी पेटीजवळ गेले असता त्यांना भयंकर 9 फुटाचा नाग पेटीत अडकल्याचे दिसले. सुदैवाने त्याचे डोके पेटीत अडकल्यामुळे शेतकऱ्याला त्याला डंख मारता आला नाही. आजूबाजूला आरडाओरड करूनही कोणी न आल्यामुळे दुसऱ्या दिवशी पहाटे पेटीतून नागाला बाहेर काढण्यात आले. गेल्या अनेक दिवसापासून नामपूरसह परिसरातील शेतकरी बांधव शेतीला दिवसा वीज उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करत आहेत. मात्र शासन याकडे काही लक्ष देत नाही. शेतकरी बांधव दररोज जीव मुठीत धरून रात्र काढत असतो. यापूर्वी सुद्धा अशा अनेक प्रकार घडले असून रात्री शेतीला पाणी देत असताना अनेकदा बिबट्यांनी शेतकऱ्यांवर हल्ले केल्याच्या घटना घडल्या आहेत. अंबासनच्या सौर ऊर्जा प्रकल्पातून वीज नामपूर सबस्टेशनला जोडल्यावर सर्व शेतकऱ्यांना दिवसा मुबलक वीज उपलब्ध होणार आहे. मात्र वीज मंडळाचे अधिकारी याबाबत ठोस पावले उचलत नसल्याने शेतकऱ्यांना अडचणी निर्माण होत आहेत. येत्या 8 दिवसात शेतीला दिवसा वीज दिली नाही तर भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा बाजार समितीचे संचालक विलास सावंत, सयाजी देवरे, KP Kaparnis, शेतकरी संघटनेचे दीपक पगार, राजीव सावंत, अंताजी कौर, प्रवीण अहिरे, विनोद पाटील, बिपिन सावंत, बबलू सावंत, जगदीश सावंत, त्र्यंबक खैरनार, प्रल्हाद अहिरे, दीपक शेवाडे, आबा भदाणे यांनी दिलाय. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील, नामपूर.